नमस्कार भावा बहिणींनो, आता सांगा आम्ही येतो वावरामध्ये रातच्या टाइमले कासाठी आहो? रातचे 2:30 वाजले भावांनो. आता बाबू दाखवले फोन, किती वाजले तर?
हे हे
हा आता कासाठी अकोड्या फोन तू किती वाजले पाहू दे. 2 वाजून 38 मिनिटं झाले, पाहून घ्या तुम्ही. दिसते का बाबू?
हो.
दिसताय ना? आता आम्ही रात्री कासाठी आहो? तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, कारण तर आमच्या जीवनाचा मरणाचा प्रश्न आहे आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नाही पाहिला तर आमचं काही खरं नाही भावांनो. हां, लय खराब कंडिशन आहे आमची आता सध्या येऊन बसली आणि आम्हाला इथं राहिल्याशिवाय गत्यंतर नाही. नाही राहिलं निकाल लागते आमच्या कपाशीचा. आता तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल कदाचित किंवा येणार आहे आपल्या या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. आमची एकरभर कपाशी रान डुकराने मोडून टाकली. 25-30 डुकरं ना निकाल लावला का आमच्या कपाशीचा. आता आम्ही येतो रात्रभर जागल नाही केली तर आमची कपाशी हे आज जे राहिली शिल्लक ते ठेवत नाही, मग आम्ही खायचं का? हा एक समोर प्रश्न उद्भवते भावांनो. म्हणून आता आम्हाला येतं रास लागते. आता कसं आहे, आता जेव्हा आमची पराठी मोडली, आम्हाला सकाळी लागला पता. हां, माझ्या बहिणी आल्या होत्या, ओवाळ आले, मी ओव्हाने टाकून दिलं, त्याला पैसे नाही टाकले. आमच्या सुमित्राला सांगून दिलं, बाय म्हणलं तू पैसे टाकून दे म्हटलं, मी चाललो मला धापत खराब लागे. बापूला सकाळी मी पहिलेच पाठवलं होतं, झटका मशीन चालू आहे चक्क करून ये म्हटलं, तिकडे सूर्य कळचे पलटावं लागते म्हटलं. तर बापूला पाठवलं, तर बापू सांगायला लागला पराठीत नाव डोकं धसले म्हणे, निकाल लावला पूर्ण म्हणे, अर्धी आपली पडली गेली म्हणे. तर येऊन पहिलं खराब लागायला लागलं, आलो कसं तरी. आता हे बघा, हे आता वल्ल होऊ नये, हे बघा चप्प वल्ल होऊ नये, कसे अंगावर पाणी सांडते पा, बघा कसं वल्ल होऊ नये, चिप्प थंड थंड लागते आणि दव लागायला लागला अंगाले. हां, तर दव लागायला लागला. आता काय करते, आम्हाला इस्तो नाही आहे शेकासाठी. आता चहासाठी आम्ही हे आणलं. थोडं बाबू साखर
याच्या अंदर असेल ना ठेवून.
अंदाज आहे का? हे येत आहे. साखर आणली आम्ही चहासाठी, पण आम्ही चहा सुद्धा करू शकत नाही. बा 2-3 वेळ साखर खाल्ली, साखर पत्ती सुद्धा आणली, पण चहा करू शकत नाही. कारण सांगतो, कृपया तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण करा, अंदामधात आमचा व्हिडिओ सोडू नका, कारण तर आमचा व्हिडिओ तुम्ही अंदामधात सोडला की स्किप केला व्हिडिओ, तर जेवढा व्हिडिओ कमी आमचा तेवढाच कमी चालते. कृपया तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि पहा व्हिडिओ, जास्त काही मोठा व्हिडिओ काढत नाही, 7-8 मिनिटाचा व्हिडिओ काढतो, संपूर्ण आठवून टाकतो आपण इथल्यातच. हे बघा चहा आणला पण चहा नाही पिऊ शकलो आम्ही. काहून नाही पिलो माहिती आहे का? इस्तो नाही वावरामध्ये, इस्तो काहून नाही आहे. आता आम्ही डुकराने कपाशी मोडल्यानंतर दिवसभर आम्ही ते का काम केलं, त्याच्यात एक पुन्हा तार लावला, तेवढा अटका होते म्हणजे डुकराले, एक खाली तार लावला जमीन लगत एवढा, एक तार एवढा लगत लावला, तर अर्धा भाग तिकडे पुन्हा आहे पुन्हा तार. बापूजी सगळे पाठवले तार आले, मी येतच थांबलो दिवसभर.
आणि मग ते आमचंच काम झालं दिवसभर. त्यामुळे आम्हाला कोणत्या दगडं आल भेटले नाही, कोणते खोडं आल भेटले नाही. आता इस्तो केला असता कसे आम्ही शेकत राहिलो असतो तेवढे आम्हाला ऊब भेटली असती. पण आता जमून नाही राहिले आमचं. आता उद्या आम्हाला कसं आहे, इथं खोडं आणतो, चुलीचं साधन आणतो. चूल म्हणजे आपली हे आपली दगडाची चूल, हे आपण काड्या आणतो रात्री, मग रात्रभर चहा प्यायचा. मग तेथे आम्ही कसं आहे, इथं आम्ही मारोसा बनवणार. मारोसा म्हणजे कसं आहे माहिती का, चार डेरी गाडायचे नाही तर चार फाटे गाडायचे, त्याच्यावर मग बास ठेवायची, त्याच्यावरून पण असं हात राहायचं. मग रात्री पाणी पावसाळी भलंही आला तरी आपण त्याचा मुक्काम कसं रात्रभर. आपण त्याला म्हणते जागल, त्याला म्हणते रानाची राखण. आता गावरान भाषेमध्ये त्याला काय म्हणते जागल, त्याला म्हणते जागल. अशी आता गावाकडल्या भानगडी राहते भावांनो. आता खराब गोष्ट आहे, तुम्हाला दिसते तो व्हिडिओ, कदाचित हा व्हिडिओ तो व्हिडिओ मागं पुढं येणार आहे किंवा आला असेल किंवा येणार आहे तो व्हिडिओ, पण मला वाटतं हा व्हिडिओ मी पहिलेच दाखवतो म्हणतो, कारण कंडिशन आता खराब होऊ नये, पहिलेच दाखवा बा अशी माझी इच्छा आहे तो व्हिडिओ. तर तुम्हाला तो व्हिडिओ दिसणार आहे भावांनो. आमची कपाशी किती मोडली तुम्ही पाहिले ते कपाशी तुमच्या डोळ्यातून पाणी येईन, एवढी खराब कंडिशन आहे त्या कपाशीची भावांनो. आता का लोक हळूहळून गेले, फक्त नातेवाईक आमच्या गावाला येऊन होते. आज जत्रा होती आमच्या गावची, कार्तिक पौर्णिमा जत्रा. ते कधी आहे ताई बाबू?
काय तारीख?
का तुम्ही आता पकडा कोणता आहे का कार्तिक पौर्णिमा जत्रा दिवस. तर जत्रा सांगतो बाय, तर जत्रा आम्हाला पालनाही भेटली. आमची इच्छा होती या चॅनलवर आपल्या जत्रा व्हिडिओ टाकतो म्हणलं जत्राचा. ट्यूसडे 6 नोव्हेंबर 2:43 झाली. तर आम्हाला जत्रा पाहायला नाही भेटली, जत्रा व्हिडिओ काढायला नाही भेटला. इच्छा होती आमची, इच्छा जग्यावर राहिली, जमलंच नाही आमचं या कामामुळं. जाऊ दे म्हणलं आता हाच ते व्हिडिओ टाकून काळा म्हणलं असतं, हे आता आपले काळा म्हणलं जीवनातले टाकून द्या म्हणलं. आता आता खराब गोष्ट आहे, आता का करायचे आता. आता ना पराठी बनली. आता मी सांगतो पाय, आलो तेव्हापासून 2च्या चक्कर मारले मी. 6 वाजता, तर 6 वाजता एक चक्कर मारली संपूर्ण वावरभर चक्कर. त्यानंतर 9 वाजता एक चक्कर मारली, एक 10 वाजता मारली, एक 11 वाजता मारली. त्यानंतर आत्ता 2:30च्या पहिले एक चक्कर मारली, 2 वाजता गेलो, एक चक्कर मारून आलो. आणि हे बघा हे भरलं, हे बघा हे कसं भरलं होते. हे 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 असं गुंडाचं अंगाले, हे असं गुंडाचं अंगाले, हे वल्ल झालं, वल्ल झालं. त्यामुळे अंग वाजते तरी पण थोडंसं आता वाढलं थोडंसं. हां, अंगाच्या उष्णतेनं थोडंसं ते वल्ल होऊन जाते. आता वल्ल पाहतो म्हणलं आपण, जमतच नाही. आता हे रात्रभर असं हे हे असं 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 वाजवत जायचं, हे मोठा निघते याचा पाहता.
असं वाजवत जायचं, डुकराले हाकलत जायचं. आता हेच चाललं. आता आता कसं आहे, आता कापूस फुटोय मस्त, कारण कापूस फुटोय मस्त तर ते आता बाया नाही सापडत. आता आम्ही स्वतः याचा रात्रभर जागरण, दिवसभर काय याचू. उद्या आम्हाला पुन्हा मावशी बनवायची आहे, थोडीशी थोडीशी तिकडे तो नावाला टाळा लावायचा आहे. का करू आता आम्ही सांगा? हां, खराब गोष्ट आहे आता भावांनो. आता बसता येत नाही मसाले, बसू बसू त्रासलो. मग हे तो गोळा आला होता पाहिली. मग आता टोंगे दुखते बसू बसू. हां, थंडी जमीन येऊन ना ना, जमीन वल्ली आहे पाय, जमीन वल्ली आहे पाय, दिसते तुम्हाला? जमीन वल्ली होणार आहे. हा असं आहे. आता तेवढं ते बरं झालं, पाणी नाही पाऊस नाही. बघा चंद्र कुठे गेला पा, बा पश्चिमीकडे चंद्र कुठल्या कुठे गेला पा, चंद्र पश्चिमीकडे घ्या तिकडं. हां, आता पाणी नाही पाऊस नाही म्हणून आम्ही आता थांबून आहोत. पाणी पाऊस असताना आमची कपाशी पुन्हा मोडली असती, तेवढ्यानं ते बरं आहे. आता आकाश थोडंसं साफ आहे, त्यामुळे जमलं हे. ही एक देवानं कृपा केली. तुम्ही सुद्धा आमच्या कृपा करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा भावांनो. क्रिमिनल झाला बाबू व्हिडिओ
7:30.
7:30. कमेंट करून सांगा आमचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो. तुमचा असा आम्हाला सपोर्ट राहू द्या, कारण तर खराब कंडिशन आमची, आम्ही सांगू शकत नाही भावांनो. आमच्या बोलणं होत नाही. काहून नाही बोलणं होत? बोलणारे माणसं आम्ही, पण नाही बोलणं होत. खराब कंडिशन समोर दिसत आहे, का बोलू शकतो आपण सांगा तुम्ही आता भावांनो. हां, आता तुम्हाला रातच्या टाईमला का तिकडे जाऊन दाखवू. आता आपला कॅमेरा पहिलाच कमजोर आहे, का दिसणार आहे तुम्हाला रातच्या टाईमले? जो दिसायचा तो व्हिडिओ तुम्हाला दुपारचा दिसणार आहेस या चॅनलवर आपल्या, तर तो तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहा भावांनो. जास्तीत जास्त लाईक करत जावा, सपोर्ट करा आम्हाला. तुमचा हा सपोर्ट आम्हाला जीवनामध्ये. का सांगा तुम्ही आता. खराब गोष्ट आहे. आता काय सांग का नाही करू, काही पटत नाही माणसाले, तोंडावरील शब्द पटत नाही. का बोला पुढचा शब्द का कसं का करा, खराब कंडिशन भावांनो. तर आता चहा प्यायची इच्छा, चहा पिऊ शकत नाही, कारण त्या चहा पिल्याला त्या झोपमोड होते. आता बापूले आता झोपमोड लागे तर तरी बापू म्हणजे झोपमोड, बापू म्हणलं मी पाहतो म्हणलं. हा नाही म्हणे झोपत नाही म्हणे, झोपती लागते म्हणे तुम्हाला म्हणे, नाही झोपत म्हणे. हां नाही तर नाही झोपला बापू. बापूली आयुष्यात अशी सवय नाही जागल करायची, आणि आयुष्यात मी अशी जागल पण देव हातात फोन बापू.
चिन्ह खालचं.
हे बघा बापू सुद्धा इकडे आहे पा. हां, खराब कंडिशन आहे भावांनो, का करायचं आता सांगा तुम्ही. आता मला तर काही कळून नाही राहिलं. आयुष्यात आम्ही अशी जागल नाही पाहिली भावांनो आयुष्यात.
हां, लहानपणी बापासोबत मी जा बापू बापाले चेवाला बाप हा हू हा हू आवाज मारे रात्रभर आणि झोपत जाय. मी का लहान झालो तेव्हा. हा, त्यानंतर मी बापूच्या वयात झालो, जागल आम्ही केल्या, नाही केलं तसं नाही, पण अशी आम्ही जमिनीवर बसून जागल नाही पाहिली आयुष्यामध्ये, पाहिलीच नाही आयुष्यामध्ये. आता उद्या मला बात हे बनवतो मारुशी, तिथं आम्ही करतो ते हे. आता उद्या आम्ही थोडंसं भरतं बसन. आता बापूली बाबा झोपायला लावून देतो, मी जागल करतो रात्रभर उद्या. आता आज बापूली आता रात्रभर जागरण झाली पक्की. आता मी झोपावं म्हणलं तर झोपून आमचा उपयोग नाही. झोपायचं कसं? झोपतो म्हणलं गेलं बाया, काय राहतच नाही आमचं. झोपतो म्हणलं तर काय मग झोपायचं कसं? मग झोपतच नाही आता भावांनो. आता चला, आता लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास कमेंट करा, सांग कसा वाटला सांगा भावांनो आता. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा आणि आपले गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. पाहत जा आमच्या गावाकडचे व्लॉग. आणि आमचं कुटुंब व्लॉग्स नावाचं चॅनल आहे, तर त्याची लिंक व्हिडिओच्या खाली देतो. ते आमचं जुनं चॅनल आहे, पण कसं आहे आता हे अशा खराब कंडिशन येते आमच्या जीवनामध्ये, त्यामुळे ते आमचे चॅनल व्हिडिओ टाकायला भेटे डेट झालं होतं. आता कम याचं काम करतो आता, म्हणून आता हे नवीन चॅनल काढलं, याच्यावर आता आपण कंटिन्यू काम करणार आहोत. चांगले चांगले व्हिडिओ येणार आहे आपले या चॅनलवर. तुम्ही पाच जा भावांनो, कृपया लाईक करा, कमेंट करा. आणि पुढचे आमचे व्हिडिओ पाहायचे असेल आमच्या जीवनातले तर नक्कीच तुम्ही चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. हे तुम्ही एक कृपा करा भावांनो. चला भावांनो, थांबवतो येतच व्हिडिओ. पाच जा बा. नमस्कार.